नमस्कार मंडळी, तर आज आम्ही आलो होतो सकाळी सकाळी गणपती मंदिरामध्ये, जे आहे उभादांडा वेंगुर्ला येथे. आणि या मंदिराचे वैशिष्ट्य असे की येथील मंदिरात चक्क दिवाळीमध्ये गणपतीची प्रतिष्ठापना केली जाते. बहुतांश गणेश मंदिरांमध्ये गणेशाची मूर्ती ही कायमस्वरूपी प्रतिष्ठापितच असते. तर हे वेंगुर्ला बस स्टँडपासून अगदी पाच मिनिटाच्या अंतरावरतीच आहे. आणि ह्याचं अजून एक वैशिष्ट्य असं की होळीच्या दरम्यान ह्याचं या मूर्तीचं विसर्जन केलं जातं. तर याबद्दल डिटेल माहिती मी आपल्या पोस्टमध्ये केलेली आहे, तुम्ही नक्की चेकआउट करा. आणि त्यानंतर आम्ही पुढे निघालो होतो दाभोलीला जायला. तर हा वेंगुर्ला दाभोली रस्ता आहे आणि हा पूर्णपणे दुतर्फा असा आंब्यांच्या वाडीने आणि पूर्णपणे अशा एका साईडने जंगलाने भरलेला आहे. कोकणातले हे भव्य वाटणारे रस्ते किती छान आणि एकदम मनमोहक वाटतात. कोकणातल्या रस्त्यांचं खूप असं खास वेगळं स्थान आहे आणि हे तुम्ही इथे एकदा तरी येऊन अनुभवलंच पाहिजे आणि तुम्ही इथे आल्यावरती ते कधी विसरणार नाही याची मला पूर्ण गॅरंटी आहे. त्यामुळे तुम्ही नक्की एकदा या ठिकाणी या. या रस्त्यावरून गेलं ना की माझे बाबा नेहमी सांगतात की इकडनं ते लहान असताना ज्यावेळी जायचे त्यावेळी मोर आणि इतर सगळे प्राणी दिसायचे. अजूनही पावसाळ्यामध्ये आपल्याला मोर, लांडोर आणि इतर काही प्राणी पक्षी दिसतातच, तर बऱ्यापैकी त्याचं प्रमाण कमी झालं आहे. तर हा इथला अनुभव हा खूप सुखद आहे, आध्यात्मिक आहे असं मला वाटतं. तुम्ही इथे आल्यावरती खूप स्ट्रेस फ्री आणि रिलॅक्स होऊन जाल. तर ह्यानंतर आम्ही डायरेक्ट आलो होतो खानोलीला जायला आणि समोर तुम्ही आता बघत असाल छोटीशी नदी चालली आहे, त्यातलं पाणी आता थोडं कमी झालं आहे, पण समोर असं नारळा पोफळीची झाड आणि मधून जाणारा हा ओहोळ किती छान वाटतंय ना. तर आम्ही सरळ पुढे मंदिरासाठी निघालो आणि पुढे काय झालं हे पाहूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये.